ओम श्री स्वामी स्वरूपानंदाय नमो नमः. श्रोते हो नमस्कार. आज आपण कविता अभ्यंकर, आंबेगाव बुद्रुक, पुणे यांनी लिहिलेल्या छोट्याशा लेखाने या वाचन भागाची सुरुवात करीत आहोत. लेखाचं नाव आहे आठवणी स्वामी स्वरूपानंदांच्या. त्या लिहितात, संतांची सेवा हाच प्रसाद. मला माझ्या योग्यतेच्या मानाने श्री स्वामींनी खूपच दिले. खूप आठवणी येतात आणि डोळे भरून येतात. कठीण वेळ आली की मी पावसला श्री स्वामींना भेटायला जात असे. त्यांचे दर्शन घेऊन ते विचारतील तेवढेच बोलून परत निघे. ते प्रसन्न हसायचे. त्यांचा तो प्रसन्न चेहरा प्रवासामध्ये सतत डोळ्यासमोर दिसत असे. गुरुमाऊलींचे जेवणाचे ताट आपण उचलावे असे बरेच दिवस मनात होते. एकदा प्रसंग तसा घडून आला. मला ताट उचलण्याची संधी मिळाली. ताट घासून आणून ठेवले. मनातील इच्छा पूर्ण झाली. श्री स्वामींना पाहिले की सुहास्य वदन, प्रसन्न दर्शन, निर्मल अंतःकरण, मितमधु भाषण, शुद्ध मन तथा सदैव सत्याचरण हे स्वामींचेच वचन आठवते. स्वामींच्या मूर्तीचे वर्णनच करता येणे शक्य नाही. त्यांचे दिव्यरूप डोळ्यात सतत साठवले जाते जावे असे वाटते. एकोणीसशे पासष्ट नंतर स्वामींच्या दर्शनाची ओढ लागली. एकोणीसशे एकाहत्तरमध्ये मी व मुलगी नेहमीप्रमाणे दर्शनाला गेलो. मी आणि माणिक स्वामींच्या खोलीत गेलो. स्वामीजी गोड हसले, आसन घालून नीट बसले आणि सोहमचे ध्यान कसे करायचे ते प्रत्यक्ष करून दाखवू लागले. ती कांती लाल सोनेरी, माझे डोळे दिपले, मी डोळे मिटले. हे सर्व एक सेकंदच घडले. पुन्हा तेच शांत रूप दिसू लागले. आम्ही मात्र ते दिव्य दर्शन डोळ्यात साठवून ठेवले. हा अमृताचा ठेवा मी आणि माझ्या मुलीने अजून हृदयात जतन करून ठेवलाय. जेव्हा मी एकांतात असते तेव्हा ते रूप डोळ्यापुढे आणून आनंद लुटते. पण त्यावेळी आम्हाला त्याचा अर्थ कळला नाही. तो अनुग्रह घेतल्यावर कळला.
आणि पुढच्या पॅरेग्राफचं शीर्षक आहे आणि अनुग्रह मिळाला. एकोणीसशे त्र्याहत्तर सालची गोष्ट. मला अनुग्रह म्हणजे काय ते समजत नव्हते, त्यामुळे मी स्वामींना अनुग्रह द्या असे कधी म्हटले नाही. पण एकदा भाऊ देसाई यांची मुलगी शैला म्हणाली, वहिनी तुम्ही अनुग्रह का घेत नाही? यावर मी म्हणाले, मी शाकाहारी नाही, त्यामुळे भीती वाटते. तेव्हा शैला म्हणाली, स्वामी आपल्या सर्व भक्तांना अनुग्रह घ्यायला सांगतात, ते तुम्हाला तर देतीलच देतील. आप्पांची प्रकृती खूप नाजूक होत चालली आहे, तुम्ही जाऊन अगोदर अनुग्रह घ्या. मला हा स्वामींचाच निरोप आहे असे वाटले. मी आणि माझी मुलगी दुसऱ्या दिवशी लगेच पावसला गेलो. स्वामींना निरोप पाठवला, आम्हाला अनुग्रह घ्यायचा आहे. गोडबोले यांनी मला आणि मुलीला अनुग्रहाचे पाकिट आणून दिले. त्यानुसार सत्यदेवानंदांकडून सोहम ध्यान कसे करायचे ते समजून घेतले. माझ्या डोळ्यात आनंदाश्रू आले. हे पूर्वी मला स्वामींनी स्वतः करून दाखवले आणि दिव्य दर्शन दिले आहे. हे मी सत्यदेवांना सांगितले तेव्हा त्यांनाही अत्यानंद झाला. या ठिकाणी कविता अभ्यंकर पुणे यांनी लिहिलेला, आंबेगाव पुणे यांनी लिहिलेला हा लेख पूर्ण होतोय. आता आपण आजच्याच दुसऱ्या लेखाकडे वळणार आहोत. हा लेख सिंधुताई हेवाळकर कोल्हापूर यांनी लिहिलेला आहे. या लेखाचं नाव आहे आणि जीवन धन्य झाले. एकोणीसशे एकोणसत्तर साली एप्रिल महिन्याच्या अखेरच्या आठवड्यात आम्ही सर्वजण, आई, बहीण, बहिणीचे पती, मुली पावसला गेलो. स्वामीजींची तब्येत बरी नसल्याने दर्शन मिळणार नाही असं सांगितलं गेलं. सात आठ महिन्यांनी परत या असे स्वामींचे दर्शन घेता आले. स्वामींना नमस्कार करून बाहेर आले. एकोणीसशे एकोणसत्तरच्या डिसेंबर महिन्यात स्वामींच्या दर्शनाला जाण्याचा पुन्हा योग आला. रत्नागिरीत मुक्कामाला राहिलो असता उत्तर रात्री स्वामीजी स्वप्नात आले. सोहम साधना करून घेऊ लागले हे स्पष्ट जाणवले. आम्ही दुसऱ्या दिवशी पावसला गेलो, दर्शन घेतले. श्री रामचंद्र महाराजांचे जयपुरी पद्धतीचे जोडे तांब्याच्या पेटीत घालून बरोबर नेले होते. स्वामींनी त्या पादुका अक्षरशः आपल्या मस्तकावर ठेवल्या आणि ते आनंदाने डोलू लागले. स्वामींनी सर्वांची विचारपूस केली. अनुग्रहाची इच्छा पाच मे एकोणीसशे एकोणसत्तर रोजी स्वप्न दृष्टांताने पूर्ण झाली. स्वप्नामध्ये रामचंद्र महाराज तिकोटेकर आले आणि त्यांनी माझ्या मस्तकावर हात ठेवून गुरु परंपरेसह मंत्र सांगितला. मी जागी झाले.
मात्र ती मस्तकातील स्पंदने पुढे तीन ते चार दिवस मी अनुभवित होते. मात्र स्वप्नातील अनुग्रहाबद्दल कोल्हापूरचे साधक पंचवाघदादा यांनी शंका घेतली. पुढे स्वामींच्या भेटीत त्याचे निराकरण झाले. श्री स्वामींच्या निर्वाणानंतर कलशारोहण सोहळा पाहण्यासाठी पावसला गेले. तब्येत ठीक नसतानाही काही त्रास झाला नाही. अनंत निवासापासून समाधी मंदिरापर्यंतच्या कलशारोहणाच्या पदयात्रेत भजनाच्या गजरामुळे देहाचा विसरच पडला. ओम राम कृष्ण हरी या मंत्राच्या घोषात कळस मंदिरावर चढू लागला. मी हा प्रसंग डोळ्यात साठवू लागले. मोठा विलक्षण आणि भावपूर्ण प्रसंग अनुभवता आला. आम्ही धन्य झालो. या ठिकाणी सौ सिंधुताई हेवाळकर कोल्हापूर यांनी लिहिलेला आणि जीवन धन्य झाले हा दुसरा लेख पूर्ण होत आहे आणि याबरोबरच आजचा वाचन भाग इथे पूर्ण होत आहे. धन्यवाद. हरि ओम तत्सत.